जम्मू काश्मीरमधील हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आलं.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर इथं तीव्र घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला.
पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्याचा पाकिस्तानचा धिक्कार असो, धिक्कार धिक्कार असो, धिक्कार असो, पाकिस्तानचा धिक्कार असो, धिक्कार असो. सुन रे बेटा पाकिस्तान, हिंदुस्तान, वंदे वंदे. पाकिस्तानच्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा हरामखोर पाकिस्तानचं करायचं काय? नालायक पाकिस्तानचं करायचं काय? अरे या पाकिस्तानचं करायचं काय? हरामखोर पाकिस्तानचं करायचं काय?
काल जो काश्मीरमध्ये पहलगाम इथं भारतीय पर्यटकांवर ज्या पद्धतीचा पाकिस्तानच्याकडून जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला आणि तो भ्याड हल्ला करत असताना त्या प्रत्येक नागरिकाला त्याचा धर्म विचारला गेला आणि त्यानंतर त्याला गोळ्या घातल्या गेल्या. ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आज पाकिस्तानने आपल्या भारतामधल्या काश्मीर इथं केलेली आहे. काश्मीर ज्याला आपण आपल्या भारताचं मुकुट समजतो, तिथं होत असलेलं हे पर्यटन हे मुद्दामून तिथं जाणून बुजून या पर्यटनाला अडचण करण्याकरता हे मोठा घात केलेला आहे आणि त्या घटनेचा निषेध करण्याकरता कोणतेही शब्द पुरत नाहीत, इतका निषेध आपण पाकिस्तानचा करतोय. पण पाकिस्तानला आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे, हा काय 90चा भारत नाही आहे, आज बदललेला भारत आहे. आज नरेंद्र मोदी साहेब असतील, आमचे अमित शहा असतील, महाराष्ट्रामध्ये आमचे नेते कालच त्यांनी सांगितलंय की ह्या सगळ्या गोष्टीचा एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की ईट का जवाब पत्थर से दिया जाएगा. ज्या पद्धतीनं हिंदूंना चुन चुन करून त्यांनी मारलेला आहे, वेगळं वेगळं करून मारलेलं आहे, त्याच पद्धतीनं भारतातले जे आमचे सैनिक असतील ते पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे जे काही दहशतवादींचे अड्डे असतील ते हुडकून हुडकून त्यांना संपवण्याचं काम आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये व्हायला पाहिजे, ही भारतीयाची अपेक्षा आहे. कारण हा हल्ला जो झाला आहे ते त्याचा निषेध पूर्ण देशामध्ये होत असताना प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरातलं कुणीतरी मेलंय, माझ्या घरातल्या लोकांना कुणाला तरी अपघात घडलाय, अशा पद्धतीच्या भावना देशवासियांच्या आहेत.
याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, मनोज शेजवाल, संजय सरवदे, तुकाराम तेगेळी, सचिन दुधनकर, राजकुमार शिंदे, रुपाराणी चव्हाण, अनिता गवळी, बाळासाहेब बिडकर, अश्विनी भोसले, प्रशांत वायसकर, प्रकाश अवस्थी, प्रशांत येवले, सचिन पाटील, योगेश पवार, प्रभाकर गायकवाड, दिनेश जगताप, योगेश सलगर, पैलवान भोसले, काशीनाथ स्वामी यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.